अमरावती जिल्ह्यातल्या Anjangaon surji तालुक्यातील पोलीस उपविभागीय अधिकारी सचिंद्र शिंदे यांना अंजनगाव पोलीस स्टेशनमध्ये Rahimapur police station, Pathrod police station, Khallar police station यांच्या संयुक्त विद्यमाने भरगच्च असा निरोप समारंभ देण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ठाणेदार दीपक वानखडे तसेच माजी नगराध्यक्ष कमलकांत लाडोळे, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रमोद दाळू, मुफ्ती जाकीर, प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी गुरुनाथ नायडू, सारडा महाविद्यालयाचे प्रिन्सिपल वरिष्ठ चौबे, रहिमापूर ठाणेदार निलेश देशमुख, पथरोड येथील ठाणेदार विनायक लांबे तसेच पोलीस कर्मचारी, गावातील सामाजिक कार्यकर्ते, पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची सचिंद्र शिंदे यांच्या कार्याबद्दल शहरात सुव्यवस्था व शांतता त्यांनी प्रस्थापित केली होते असे बोलताना सांगितले. त्यामुळे सर्व समाजातील पत्रकार मंडळी, मुस्लिम बांधव, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, सर्व पक्षांचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते या निरोप समारंभाला आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस अधिकारी सुलभा राऊत यांनी केलं. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon surji.